मोठी मैदान मालक काय नाही, फोन केलं का नाही एकदा फोन उचलते नंतर ते फोन उचलत नाही त्यांचा.
हम्म. तुम्ही फोन करताना काय
त्यांना आम्ही सांगतो पंचवीस पंचवीस हजार रुपये अकाउंटला त्यांच्या वायदे पाठवले त्यांनी, असे दिलंच नाही त्यांना अजून त्यापेक्षा आहे.
आणि त्या माघारी पैसे पाठवलं.
माझ्या बैलाला फक्त एवढा कमी पडून एवढा फक्त त्या मैदानावर आपण बैल सोडून देणार कासर काढून.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ मध्ये. मित्रांनो आज एक शिवकरांचा रॉकी. मित्रांनो जर बैल बघितला तर एकदम शांत वाटणार, परंतु भल्या भल्यांना पाणी पाजणार असं बैल आहे मित्रांनो. आणि फक्त आणि फक्त म्हणजे अनेक बैल आहेत या महाराष्ट्रात किंवा ह्या छकडी शर्यतीत किंवा ह्या बैलगाडी शर्यतीत अनेक बैल आहेत, पण असे टॉप दहा दहाच तुम्हाला दिसते जे तुम्ही नावाला लगेच सगळी घेऊ शकता, परंतु ह्या दहाला मारणारी सुद्धा अनेक बैल आहेत. ती त्यातला एक रॉकी मित्रांनो. तर अंधारातला बैल आहे, परंतु अं, त्याचं पळणं जर बघितलं तर म्हणजे आज आज त्याला आपण उजेडात घेऊन जाऊ मित्रांनो. तर नमस्कार, ही बैल म्हणजे कुठून आणला कसं काय, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार, माझं नाव गंभीर ड्रायव्हर उर्फ गणेश नेटवे.
हम्म.
मी सुरुवाती गाडी ड्रायव्हर होतो, आता जॉबला असल्यामुळे काही लक्ष नियोजन मी करतो.
हम्म. हम्म.
हा नौषध मुलांनी हा बैलाचा मालक आणि सांभाळ करतो बराच पूर्णपणे.
हम्म. म्हणजे सगळं नियोजन हे करते तुम्ही करताय.
नियोजन मी करतो आणि सांभाळ फक्त ह्याच्याकडे असतं, म्हणजे सगळे लहानपणापासून ह्या पेश खोंड आहे.
हम्म. बरं आता कसं असतं बैलाचं नियोजन आणि आदत वयापासून कुठनं घेतलेला कसं काय?
इथं पिराळ म्हणून गाव आहे, लहान आणला शिर्डी असताना एवढा आणला होता, ह्याला नवीन नादा शिरलेला ह्यो, ते मला आपल्याला खोंड घ्यायचा म्हणजे लहान एवढा असताना खोंड घेतला शिर्डी एवढा, तर स्वतः मोठा केला.
हम्म. हम्म. बर बर
आजमध्ये बिंजोले चंद्रपूर फाटीवर लागवड बत्तीस बिंजोडचा सलग बत्तीस बिंजोडचा मानकरी आहे.
बर.
एक पण बिंजोडचा मार खाल्ला नाही चंद्रपूर फाटीवर.
हम्म.
पण कसं पैर होत नव्हतं. आदत मग एक पाच सहा मैदान केले आम्ही, चार मैदान गटपास झाला आणि सहाव्या मैदान मंजोटी तिथं फायनलला राहिलो आम्ही.
हम्म.
त्यांना त्यांनी दुसरा झाला, दुसरा झाल्यापासून मग काय विषय झाला, पैर होत नव्हतं टॉपचं, कारण अंधारात बसतो होता.
हम्म. मग
मग आम्ही आदत वासरू स्वतःहून फोन करतो प्रत्येकाला, बाबा आम्ही फोन करायचा, आम्ही तुमच्या मुलाखत बघत होतो, तुमच्या मुलाखत तुम्ही आदत वासरू आम्ही त्यांना कॉल करायचो.
आदत चांगलं पडलं त्याला फोन करा तुम्हीच. हम्म. हम्म.
त्यानुसार आम्ही असं पैर करत करत सलग अठरा मैदान गट काढला, पण सेमी काय गावत नव्हता.
हम्म.
एकोणीसव्या मैदान त्या दिवशी वावर वावर हे तिथं मैदान होतं पानलिंग यात्रेनिमित्त, तिथं आम्ही फायनलला राहिलो एकोणीसव्या मैदानात.
हम्म. तर मित्रांनो बघा, गट ना गट आणि मैदान ना मैदान सगळं त्यांना माहिती आहे. म्हणजे इथपर्यंत नियोजन आहे. सलग अठरा मैदानात गट काढला म्हणजे प्रयत्न काय असतात ते तुम्हाला ह्या ह्याच्यातनं कळेल की. आणि एकोणीसव्या मैदानात जे वासरू घातलं ती कुठलं घातलं काय?
सागर हॉटेल नातेपुते, ते मी असंच पायरा यांचं म्हणजे संबंध आहे ह्यांचं घरातलं पाहुण्या संबंध आहे, ते पण नवीन नाद नादा शिरले, त्यांची वस्तू चांगली पळत होती.
मग ती कसं घातलं? हम्म. हम्म. हम्म.
मग मी डोकं लावलं ते वासरू उजून लय काटा पळत होता, ते पण दोन तीन गट होतं.
हम्म. बर.
मग ह्याला कसा विषय लागतो, ह्यो घेते घेऊन पाहणार बैल शहाणा, ते वासरू एकदम गाळा देऊन पळत होतं.
हम्म.
ते मग गाडी नियोजन केलं मग तिथं गोंधळले तिथून तिथं गाडी फायनल राहिली.
म्हणजे आदत आदत वासरा बरोबर चांगलं पळतंय बैल.
तर काय होतं मोठी मैदान माल काय नाही, फोन केलं का नाही एकदा फोन उचलते नंतर ते फोन उचलत नाही ते आमचा.
हम्म म्हणजे काय सर काय म्हणजे तुम्ही फोन करताना काय?
त्यांना आम्ही सांगतो पंचवीस पंचवीस हजार रुपये अकाउंटला त्यांच्या वायदे पाठवले ते आम्ही.
हम्म
बैल उद्या मैदान होता, आज त्या म्हणला बैल माझा आजार आहे आणि त्या बैल दुसऱ्या दिवशी पळायला येत होता.
हम्म
तर अशी दिलंच नाही त्यांना अजून पाच हजार पैसे आहेत आणि दोन महिन्यांनी पैसे आम्हाला त्यांना माघारी पाठवलं.
आणि त्या माघारी पैसे पाठवलं. बघा मित्रांनो, या बैलगाडी शर्यतीत तुम्हीच काय नवीन आहे, नवीन नाही, मोठी मोठी बैलगाडी मालक सुद्धा फसवते ती. आणि अनेक बैलगाडी मालक म्हणजे जे नाव घेऊ शकत नाही मित्रांनो, की अनेक लोक पायरा करते ती, मोठं बोलते ती बाबा पायरा कर हो उद्या चालते ठीक आहे करू, तुम्हाला काय करायचं फक्त कोणाला सांगू नका. अनेक गोष्टी असे म्हणणारे येते लोक, पण आदल्या दिवशी फोन उचलायचं बंद होतं. म्हणजे विषय काय होतो माहिती आहे का, ह्यांचं नक्की प्रॉब्लेम काय बाबा नो, तुम्हाला जर सांगायचं आहे ना तर आधीच सांगायचं, नाही तर पायरा करताना विचार करून करा. नाही म्हणलं तर काय कोण रागाला येणार नाही, बाबा नाही आमचा बैल द्यायचा नाही, तुमचा बैल तुमच्या बैलाबरोबर आमचं नियोजन लागणार, तुमचं तुम्ही दुसरीकडे बघा. पण अनेक लोकांना खुमी असते की बाबा चला पळू, म्हणजे तोंडावर फक्त बोलायचं आणि परत नंतर फोन उचलायचा नाही. या गोष्टीमुळे अनेक म्हणजे अनेक लोकांना लय त्रास होतो. कारण कसं होतं, गावचं मैदान असतं, माणूस पंचवीस तीस हजार रुपये वाईट देतं, कशासाठी देतं? ज्यावेळेस आपल्या आटीतटीचं मैदान असतं, म्हणजे पाक पूर्णपणे आपल्या गावचंच मैदान आहे आणि आपल्याला गरजच आहे त्या मैदानाची, म्हणजे इथं काय पण करून राहायचं आहे, त्यावेळेस आपण वायदी देतो आणि ते पुढचा माणूस ठीक आहे म्हणतो. आणि आदल्या दोन दिवसात जर त्यानं सांगितलं बाबा बैल आजार आहे, त्याचं कारण असतं बैल आजार आहे, उचलला फोन तर बैल आजार आहे. आणि दुसरी गोष्ट काय काय उचलतच नाही ती फोन. अनेक बैलगाडी मालक आहे त्यांचं नाव घ्यायला वेळ लागणार नाही, पण कसं नाव घ्यायचं नाही, झाकली मोठ सव्वा लाखाची असते. तर आदल्या दिवशी काय सांगितल्यानंतर सांगितल्यानंतर आपल्या गावचं मैदान असतं, म्हणजे आदल्या दिवशी फोन उचलल्यानंतर मग काय करायचं, मग कुठलं तरी वासरू घेऊन पळायचं, मग त्याचा गटाला गट काढायचा, सेमीला मार खायचा. म्हणजे ह्या गोष्टी अनेक लोकांना अडचण येते. तर मित्रांनो तुम्हाला जर बैल नाही द्यायचा ना, नाही म्हणून सांगा, काय अडचण नाही. बघा या महाराष्ट्रात हजारो बैल आहे ती, आज तुझा नाही पळाला दुसऱ्या दुसऱ्याचा बैल घालून पळू शकतो माणूस, पण लवकर सांगितलं तर हुडकायला वेळ लागतो, कारण अंधारातली बैल हुडकायला वेळ लागतो.
बरोबर वेळ लागतो.
तर अनेक लोकांना माझं सांगणं की बाबा तुम्ही बैल द्या नाही तर देऊ नका, नाही म्हणून सांगा सरळ, काय अडचण नाही, परंतु गोरगरिबांना फसवू नका. आणि ज्यावेळेस असं करतात ना त्यावेळेस तुम्ही चांगला बैल घालून त्यांची गाडी मारायची.
ती आहेच ना बैला आमच्या दमक पण तेवढी आहे, सगळ्याला माहित आहे, बघितलं भागातल्यांना बैल ज्या जिथं आमच्या इथं प्रश्न आहे, तिथं बैलांना माग केले का तर केले आमच्यासाठी.
हम्म बर हम्म
आता चिखली मैदान होतं आमच्या गाव शेजार मैदान, मग ते आटोळे खंड ह्याचा अं, कटपळीचा खोंड घातला, बिल्डर म्हणून पोहतोय खोंड, ते खोंड घालून आता या त्या आदल्या दिवशी जे आम्ही गटाला मारले त्यांना मी फोन केलता, मग आमचा खोंड असा असा पळतोय तर आपली गाडी हाणू ह्या मैदानाला चिखलीच्या.
हम्म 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 हम्म
आणि ते नाही म्हणले, ते आमच्या शेजारी गटाला लागली. आता आम्ही नाव घेत नाही कोणाचं, त्यांना आम्ही ते दाखवलं आमच्या बैला काय धमक आहे ते.
हम्म
असं पण बैला एवढी धमक आहे की जिथं करायचं ना मालकासाठी तिथं बैल जीवाचा रान कोण पळतो ह्यो.
हम्म बर, म्हणजे अनेक आता वावर फायनल राहिलं ते वासरू चांगलं होतं.
हा.
मग त्यानंतर परत गुलाल झाल्यानंतर परत परत कुठं मैदान खेळला का?
परत काजलला खेळलो, तिथं पण वासरू त्यांच्या गावच्या यात्रेत का गाव गाव गावातलं वासरू घातलं, तिथं घासाघाशी निकाल झाला सेमीला.
हम्म हम्म सेमीला. हा
संदीप काका हरपड यांचा माहिती आमच्या गटाला लागला, नॉर्मल टाकाटाकी निकाल झाला.
हा बर.
त्यानंतर आम्ही काढलं ना काय होते, जे पहिले आंध्राचा वासरू होते आदत वासरं, त्यांना आम्ही पदर भाडं घेऊन भरून त्यांच्यासंग पळायला गेलो.
हम्म
आता ते पळतात चांगले फायनल राहतात, त्यांना आम्ही कॉल केला ते आमचं कॉल उचलत नाही, ते पुढचं मैदान करू पुढचं मैदान करू, त्यांना आम्ही पदर भाडं देऊन जात होतो तिथं मैदानाला.
बघा मित्रांनो, आता ह्या बैलगाडी क्षेत्रात अनेक उदाहरणं आहेत मित्रांनो. अनेक उदाहरण उदाहरणं अशी आहेत की ज्या लोकांना आपण वर काढलं ते लोक विसरून जाते. म्हणजे कसं होतं, ज्या लोकांना आपण बैल दिला स्वतःहून फोन करून, अनेक लोकांचा इथं पण त्यांचं वासरू पाहिल्यानंतर त्या बैलाला त्यांना वाटतं ह्याच्यापेक्षा वरच्या, पण ज्या माणसानं वर काढलं किंवा ज्या बैलानं वर काढलं त्या माणसाला कधी विसरायचं नाही.
त्यांना त्यांच्या खोंडाला
ही बैलगाडी क्षेत्र आहे. कारण कसं होतं, आज तुमचं पळतंय उद्या ह्यांचं पळू शकतं, उद्या तुमचं वासरू कमी किंवा ज्यावेळेस कुठं पैरा भेटत नाही त्यावेळेस ह्याच बैलाकडे यायला लागते परत शेवटला.
तीच विषय आहे, त्या वासराला सुट्टी माहित नव्हती, तिथं आम्ही गडके फाण्यात त्यांना गुलाल घेऊन दिलं आणि ते आता टॉपला गेली.
हम्म बर.
त्यांचं कसं नंदीला कोणा नाव ठेवणार, नंदी सगळा समा असतो, तो चांगला पोहतोय फायनल राहतोय. मग आम्ही त्यांना कॉल करतो, आमचा पण नंदी कमी नाही, त्या संग कधी घालायचा कधी गाडी पळवायची, आमचा नंदी थोडा जर कमी पडला तिथं आम्ही कासर सोडून असं मैदानात सोडून देणार.
हम्म
आमचा पण पोहतोय, तुमच्यासाठी आम्ही पदर भाडं करून निमा निमा खर्च करून मैदानावर जात होतो त्यांच्यासाठी.
हम्म
त्यांच्या वासराला सुट्टी माहित नव्हती, ते पण आम्हाला आज फोन उचलत नाही, फोन उचलत पुढचं मैदान करू पुढचं मैदान करू असं खेळवत आहे.
हम्म
ती
बरं, आता काय सांगताल बैलाबद्दल, म्हणजे आटीतटीचं किंवा अं, कसा पळ, म्हणजे जर चांगला पैरा घातला समजा ह्याच्यापेक्षा टॉपचा तर काय कमी कसं?
टॉपची जी उडी आहे का नाही, त्यांना माझ्या बैलाला फक्त तोंड काढून माझ्या बैलाला फक्त एवढा कमी पडून एवढा फक्त तिथे त्या मैदानावर आपण बैल सोडून देणार कासर काढून.
हम्म
तिथं आती लढत आहे तिथं तिथं बैलाला आज पण मान कधी खाली घालून देणार माझी.
हम्म जिथं अटीतटीची लढत आहे तिथं तिथं मित्रांनो खरंच बैल खूप छान पळतोय. आपण इतक्या लांब यायचं कारण एकच की बैल एवढा पळतोय डावी खांदी, म्हणजे डावीनं म्हणजे डावीनं आतनं आणि बाहेरनं,
आतनं बाहेर बाहेरनं उजवीनं गाडीवर पोहतोय.
म्हणजे डावीनं आतनं बाहेरनं आणि उजवीनं गाडी मित्रांनो. पण खूप छान बैल पळतोय. आणि अनेक म्हणजे असा एक आम्हाला वाटतं किती मैदान असं असं कधीच झालं नसेल गटाला मार खाल्लाय.
फक्त आमच्या चुकीमुळे दोनदा मार खाल्ला होता, वासऱ्याला पूर्ण नाही म्हणून दोन वेळा मार खाल्ला नाही, सलग अठरा मैदान गट काढून एकवीस मैदान फायनल राहिलो आम्ही.
बर, आता काल पण क्वार्टर फायनल राहिले जमा झाला, तिथं क्वार्टर फायनल नसल्यामुळे पण कसं होतं सेमी टाकाटाकी मित्रांनो, म्हणजे थोडक्यात उन्नीस बीस थोडं दुसऱ्याच्या नंदीला नाव ठेवायला नाही कोणाच्या, पण कसं थोडं इकडे तिकडे होतं.
क्वार्टर फायनल राहिल्या जमा झाला इथं नसल्यामुळं.
पण खूप छान बैल पळतो. तुमचा नंबर सांगा त्यांना.
माझा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस दहावीस चौसष्ट.
हम्म हम्म
नऊशे नंबर सांग एक
चा- हा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा झिरो आठ एकोणचाळीस.
खूप छान बैल पळतोय मित्रांनो. अं, संपर्क साधा. आणि काय सांगताल बैलाची आठवण एखादी?
बैलाच्या आठवण म्हणजे इथं मंजवडीत मैदान होतं, आदतचं मैदान होतं.
हम्म. हम्म.
हे गोटू पाटील आमच्या गावचं, कुरबाई गावचं, हे पण प्रसिद्ध गाडा मालक आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना दूधबावीचा आम्हाला पायरा करून दिला. आम्हाला पायरा नव्हता आज दिवशी संध्याकाळी अकरापर्यंत.
हम्म.
आणि दूधबाचा काळा सोन्या पोहतोय बघायला शान, म्हणजे त्यांना आधी तीन चार टू व्हीलरचा मानकर एक एक मैदानाचा.
हम्म.
मग ह्यांचं पाहुणा आहे ते वय सोलंकर म्हणून, त्यांना जो पायरा घालून दिला आम्हाला मंजोडी मैदानात. आमच्या म्हणजे आम्ही नाव घेत नाही, ते आमच्या सगळी मै- मैत्री लढत झाली. तिथं आमच्या बैलांना आम्हाला तिथं पहिला गोलाल तीन फेऱ्यातला आम्हाला करून दिला.
हम्म. मग त्या आठवणीचं मैदान.
ते आम्हाला आठवणीतलं मैदान आहे.
मग आता घरचा स्वभाव कसा आहे बैलाचा किंवा मारत बिरत का असं बारक्या बारक्या पोरासनी किंवा काय?
बारके म्हणजे पोराच्या पायात खेळते ते, आणि ह्यांच्या जे घरच्या लेडीज माणसं आहेत ते एका कासऱ्या बैल सोडून कुठे घेऊन जाते सोडायचा.
हम्म.
हे कसं त्यांचा आता बिझनेस चालू असतो, हॉटेल आहे यांचं व्यवसाय.
हम्म. हम्म.
हे बाहेर गेलं सगळे यांच्या घरचे लेडीज आहेत ते सगळं झाड लोटायचं असेल का संगोपन सगळं हे करतात.
हम्म. बर.
रायपुरची जागा आहे फक्त. हॉटेलवर समजा बैला चालवले.
म्हणजे फक्त आता ही जिथं आपण इथं राहतोय तेवढी जागा आहे ना.
हा, त्यांना जागा हॉटेल व्यवसाय.
हा. मग आता कसं वैरणीचं नियोजन कसं लावतो तो?
आता वैरण ह्याला सगळी विकतच आहे. आता घरचं काय रान नसल्यामुळे सगळं विकतच आहे आता परत.
हम्म. किती हो खर्च येतो बैलाला? म्हणजे जर समजा आता प्रत्येकाला शेती आहे किंवा काय, ज्याला बैल बऱ्यापैकी मला वाटतं नव्याण्णव टक्के लोकांना अं, शेतीच बैल, म्हणजे नव्वद टक्के तर लोक असे आहेत की बै घरी सगळं असलं तरच बैल पाळतील.
शेत हा.
तुमच्याकडे एक अं, मला वाटतं वावर नाही कुठलंच किंवा काय नाही, राहता तेवढीच जागा आहे. मग कसा खर्च असतो वैरण सकाळी एकात कसं?
आता खर्च म्हणजे वैरणीचा तेवढा खर्च आणि मैदानाचा.
हम्म.
वैरणीचा खर्च त्याला महिन्याला तरी चार पाच हजार रुपये वैरण लागते हम्म.
सगळे म्हणून.
सगळे मिळून.
आणि ह्याचं रतीब?
रतीब खोराक खोराकाचे बी दोन तीन हजार रुपये लागतात.
बरं, आता मग हे कसं नियोजन करता सगळं हॉटेलवरच?
हॉटेलवर, सगळं हॉटेलवर.
मग आता बैल कुठल्या नावा पळतोय काय?
अं, आमच्याच नाव आहे हिंद केसरी गंभीर ड्रायव्हर रॉकी फॅन्स क्लब एकशे.
बर.
हम्म.
काय अजून काय तुमचं काय म्हण म्हणजे म्हणणं काय आहे की बाबा बैलाला कसं पैर भेटावं किंवा काय अपेक्षा काय आहे?
बैलाला म्हणजे वासरू चांगलं जर असलं तर आपण बैल आपण पदर खर्चून तर जातो.
हम्म.
वासरू ही बैल म्हणजे आजच वासरू घेऊन चांगलं पळते.
म्हणजे आदत वासर म्हणजे शाना पळतोय बैल.
शहाणा पळतोय.
आणि जर बैल चांगला लागला तर ब- बैल कमी पडेल का काय?
नाही ना, अजिबात नाही पळणार.
हम्म. चालतंय मित्रांनो, संपर्क साधा मित्रांनो, खूप छान बैल पळतोय. धन्यवाद.